नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या महाराष्ट्र कृषी अपडेट या मराठी यूट्यूब चॅनलवर. शेतकरी मित्रांनो, राज्यामध्ये पुन्हा एकदा पावसाचे मोठे संकट येणार आहे. पंधरा ऑक्टोबर पासून पुन्हा एकदा मराठवाडा, दक्षिण महाराष्ट्र हा पूर्णतः भाग पावसाने व्यापणार आहे असा अंदाज नुकताच हवामान खात्याने दिला आहे. त्यामुळे मित्रांनो, हरभरा पेरणीची घाई करणे शक्यतो टाळा, कारण या पावसाने दुबार पेरणीचे संकट येण्याची शक्यता असणार आहे. मित्रांनो, हा पाऊस पंधरा ऑक्टोबर पासून ते पुढील सात ते आठ दिवस राज्यामध्ये राहण्याची शक्यता वर्तवली जात आहे. तर पाहणार आहोत मित्रांनो, पंधरा ऑक्टोबर पासून राज्यामध्ये कोणकोणत्या जिल्ह्यांमध्ये, कोणकोणत्या तालुक्यांमध्ये, गावांमध्ये वातावरण हे कसे असणार आहे. माहिती अतिशय महत्त्वपूर्ण आहे मित्रांनो, त्यामुळे मित्रांनो व्हिडिओला पूर्ण पहा. तत्पूर्वी तुम्हाला विनंती आहे मित्रांनो, तुम्ही फक्त आपले व्हिडिओ पाहता पण आपल्या महाराष्ट्र कृषी अपडेट या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करत नाही. त्यामुळे मित्रांनो आपल्या यूट्यूब चॅनलला आता सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉन सुद्धा प्रेस करा व व्हिडिओला देखील लाईक करा, जेणेकरून आमचा येणारा प्रत्येक व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचेल. व तुम्ही हा व्हिडिओ कोणत्या भागातून पाहता ते आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. तर शेतकरी मित्रांनो, सुरुवातीला मराठवाड्यात पहिले असता मराठवाड्यामध्ये आपल्याला छत्रपती संभाजीनगर, जालना, बीड, परभणी, लातूर, नांदेड, परळी, उदगीर, धाराशिव, माजलगाव, गेवराई, पैठण व तसेच इतरही आसपासच्या परिसरांमध्ये पंधरा ऑक्टोबर पासून आपल्याला भाग बदलत हलक्या ते मध्यम स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळू शकतो. मात्र ज्या भागात पाऊस नसेल त्या भागात ढगाळ वातावरण राहणार आहे. तरी सर्वत्र परिसरांमध्ये आपल्याला पावसाचे वातावरण देखील पाहायला मिळणार आहे. मात्र सिल्लोड, वैजापूर, हिंगोली आणि छत्रपती संभाजीनगरचा काही भाग या परिसरात आपल्याला वातावरण हे कोरडे पाहायला मिळेल. तसेच मध्य महाराष्ट्रात पाहिले असता यामध्ये साताऱ्याचा काही भाग, सांगली, कोल्हापूर, कराड, विटा, निपाणी, कुची, जत, पंढरपूर, सोलापूर, तुळजापूर, बार्शी, इंदापूर, करमाळा, बारामती, दौंड व तसेच यातील आसपासच्या परिसरांमध्ये आपल्याला काही भागात मध्यम ते जोरदार तर काही भागात मुसळधार ते अतिमुसळधार पाऊस देखील या दरम्यान आपल्याला पाहायला मिळू शकतो. मात्र पंधरा देखील या दरम्यान आपल्याला पाहायला मिळू शकतो. मात्र पंधरा ऑक्टोबरच्या सकाळपासूनच आपल्याला ढगाळ वातावरण देखील या सर्वत्र परिसरात पाहायला मिळेल. तर पुणे, सासवड, अहिल्यानगर व इतर आसपासच्या परिसरांमध्ये आपल्याला वातावरण कोरडे पाहायला मिळेल, तर काही भागात ढगाळ वातावरण देखील राहणार आहे. मित्रांनो, यामध्ये जिल्ह्याचा उल्लेख झाला म्हणजेच त्या भागातील गावाचा आणि तालुक्याचा देखील यात समावेश झालेला आहे. तसेच वातावरणात वेळोवेळी बदल होत असतो, त्यासाठी वेळोवेळी अपडेट घेणे महत्त्वाचे आहे. त्याचप्रमाणे कोकण किनारपट्ट्यात चिपळूण, रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्ग, राजापूर, मालवण आणि सावंतवाडी या कोकण किनारपट्ट्याच्या भागात देखील पावसाची शक्यता असणार आहे. या परिसरात आपल्याला चौदा ऑक्टोबर पासूनच ढगाळ वातावरण निर्माण होताना पाहायला मिळेल. तसेच या परिसरात आपल्याला हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस पंधरा ऑक्टोबर पासून पुढील काही दिवस पाहायला मिळू शकतो. मात्र मुंबई, ठाणे, पालघर, गोरेगाव, कल्याण डोंबिवली, वसई विरार या सर्वत्र परिसरात आपल्याला वातावरण एक कोरडे पाहायला मिळेल. या परिसरात थोड्या प्रमाणात थंडीची लाट देखील राहणार आहे. पुढे उत्तर महाराष्ट्र खानदेशच्या भागात पाहायचे झालं असता यामध्ये आपल्याला कुठेच पावसाची शक्यता पाहायला मिळत नाही. यामध्ये तसं पाहायचं झालं तर आपल्याला थंडीची लाट उसळताना पाहायला मिळेल. नाशिक, मालेगाव, नंदुरबार या परिसरात जास्त प्रमाणात थंडी राहणार आहे. त्याचप्रमाणे विदर्भात पाहिले असता विदर्भामध्ये पंधरा ऑक्टोबर पासून आपल्याला ढगाळ वातावरण निर्माण होताना पाहायला मिळेल. एकंदरीत पाहायचे झाले असता नागपूर, चंद्रपूर, भंडारा, गोंदिया, गडचिरोली, अकोला, अमरावती, बुलढाणा, खामगाव, वाशिम, यवतमाळ, वर्धा, हिंगणघाट या संपूर्ण विदर्भात आपल्याला भाग बदलत ढगाळ वातावरण पाहायला मिळेल, तर काही भागात तापमान देखील राहणार आहे. तर मित्रांनो, ही महत्त्वपूर्ण माहिती आपल्यासोबत इतरांना देखील नक्की शेअर करा आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.